Thane लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. त्यापूर्वी नरेश म्हस्के रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे. या रॅलीस आता सुरुवात झाली असून रॅलीमध्ये कल्याण लोकसभेचे उमेदवार श्रीकांत शिंदे, माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, आमदार निरंजन डावखरे सहभागी झाले आहेत.
पंतप्रधान मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा सर्वांच्या मनात संकल्प आहे आणि तो संकल्प घेऊन आम्ही सर्वजण निघालेलो आहोत.
सर, काल कुठेतरी भाजपमध्ये नाराजी नाट्य नवी मुंबईमध्ये पाहायला मिळाले.
ते तात्पुरतं वादळ होतं, ते शमलेलं आहे आणि सर्वजण एक दिलाने कामाला लागलेलं आहे.
तर मोठ्या प्रमाणामध्ये काल नाराजी नाट्य असताना देखील आज शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करतायत. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची गर्दी मागील बाजू दिसून येते.
हे शक्ती प्रदर्शन हे कार्यकर्त्यांचा जोश आहे, एका कार्यकर्त्यांचा माहोल आहे आणि तो पूर्णपणे पहिल्यापासून शिवसेनेच्या पाठीशी आहे आणि तो कंटिन्युटीमध्ये राहणार आहे.
काय वाटतं, किती मताधिक्याने जे आहे ते नरेश म्हस्के यांना विजय?
जो आमचा शिवसेनेचा मागचा जो लीड आहे तो लीड आम्ही कंटिन्युटी ठेवणार आणि तोच लीड आमचा कंटिन्यू राहणार शिवसेनेचा.
नवी मुंबईमध्ये कशा प्रकारे काम होईल, कारण काही जण नाराज असले.
सर्वात जास्त लीड नव्या मुंबईमध्ये सहा मतदारसंघामधून सर्वात जास्त लीड नव्या मुंबईतील दोन्ही मतदारसंघामधून मिळणार.